खतरनाक climate आणि भयानक रस्ते, तरीही विषय भारीच. कधी पर्वत, कधी वाळू, कधी पाणी आणि काय नाही तर दगडगोटे तर कॉमनच. लडाख म्हणजे एकदम खतरा विषय. थोडक्यात काय तर किरकोळीत नाही घ्यायचा. हिमालयाच्या कुशीत वसलेलं वाळवंट, चारही बाजूंना फक्त पर्वत आणि दगडगोटे, पण या वृक्षतेतही एक रगेल सौंदर्य आहे. भल्या सकाळी लेहवरून खारदुंगला हुंदर करून पँगॉंगसाठी शोक नदीतला साहसी रस्ता निवडला. आज डायरेक्ट पँगॉंगवर मुक्काम करून हवा करायची ठरलं. मग डोक्यात वारा आणि सकाळपासून गाडीला पंख लागलेले. ढाब्यावरून थोडी शांतीत क्रांती करून निघालो आणि डोक्यात काय तर पँगॉंगला पोचायचा खयाली पुलाव शिजलेला. मग शोक नदी आणि शोक गावाला रामराम करत गुगल बाबाकडं डुरबुकची रिक्वेस्ट सेंड केली. आता शोकचं विस्तीर्ण पात्र सोडून गाडी चढणीला लागलेली. वळणावळणाचा चढणीचा रस्ता आणि त्यावर भयानक वळणं. वर चढत होतो तरी वरचा पहाड आणि दरी बघून हिमालयाच्या पोटात शिरत असल्याची जाणीव होत होती. डाव्या बाजूला खोल दरी, त्या पलीकडे हिमालयाच्या धारधार ढांगांच्या म्हणजे डोंगर रांगांच्या धारा पार आभाळातून खाली दरीच्या तळाशी उतरल्या होत्या. जागोजागी लडाखची खास ओळख असणाऱ्या रंगबिरंगी श्लोक लिहिलेल्या पताका लावलेल्या. कदाचित पताका लावण्यामागं खालची खोल दरीच कारणीभूत असावी. आता गाडी चढण सोडून हेअरपिन बेंड सारख्या खतरनाक वळणावळणाच्या रस्त्यानं दरीच्या पोटात शिरत होती. हा वळणावळणाचा रस्ता धडकी भरवणारा होता. जणू आम्ही पाताळात उतरत होतो. थोडी जरी नजर हटली तरी बाजार उठलाच. गाडीची शकल आणि शरीराच्या ठिकऱ्यांना खाली हाडं उठवणाऱ्या थंड पाण्यात जलसमाधी. इथं गाडीवर भयानक कंट्रोल पाहिजे राव. त्यात अंडर कन्स्ट्रक्शन रोड आणि त्यावरची वाळू रस्त्याला जास्तच धोकादायक बनवत होती.
आईला आपला होणंच नाही.
रस्त्याच्या बाजूला संरक्षक कठडे म्हणून डांबराची रिकामी झालेली पिंप, माती आणि दगड भरून आणि वर रेडियमच्या पट्ट्या चिटकून ठेवलेली. वळणावळणाचा रस्ता संपून आता सलग उतरणीचा रस्ता लागलेला. डाव्या उजव्या बाजूला दगडांची रास पडलेली. इथल्या रस्त्यांवर देख लेंगे कोण रोखता है चा सगळा रुबाब घडी करून पार आतल्या खिशात ठेवून द्यायचा. कितीही वांड असो, पार त्याची आठवण पण झाली नाही पाहिजे. उगा आभाळ कशापायी मारायचं राव.
आता आम्ही दरीच्या पोटात शिरलो होतो. शर्यत स्वतःशीच. रस्त्याची कामं चालू होती. दोन्ही बाजूंना मोठमोठाले दगड वरून निखळून पडलेले आणि रस्त्यातून बाजूला करून ठेवलेले. आता दगडगोट्यांच्या रस्त्यानं आमच्या वेगाला लगाम घातला. कानांना वारं लागणं थोडं थांबलं. अजूनही समोरची विंडशील्ड आवाज करतच होती. लोखंडी जुन्या पुलावरून खालच्या पाण्याचा प्रवाह ओलांडून पल्याड पोहोचलो. बाजूलाच नवीन भक्कम लोखंडी पुलाचं काम चालू होतं. सूर्यास्तापर्यंत पोहोचण्यासाठी मग खराब रस्त्यावर पण गाडी दणक्यात चालली होती. वाऱ्यावर पाखरू भिरभिरतं तसं. हीच चांगल्या गाड्यांची खासियत आहे. रस्ते कसेही असो, त्या तुम्हाला दगा नाही देणार, पण तुम्हाला त्याची काळजी मात्र वेळच्या वेळी घेता आली पाहिजे. आता रस्ता मस्त वळणावळणाच्या दरीतून खळाळत्या नितळ प्रवाहाच्या कधी डाव्या तर कधी उजव्या बाजूनं चालला होता. दोन्ही बाजूंना वर अजस्त्र हिमालय आणि आम्ही त्याच्या पोटातून प्रवास करत होतो. ऊन सावल्यांचा खेळ चालू होता. पाण्यावर उन्हं पडली की फेसाळता प्रवाह मस्त चंदेरी रंग घेत होता. इथल्या दरीत मातीच्या आणि पाण्याच्या आधारे खुरटी हिरवळ वाढली होती. अजूनही वरून पडणाऱ्या दगडांची भीती काही पाठ सोडत नव्हती. जेवढं लवकर बाहेर निघता येईल तेवढं आम्ही धुमाट निघालो होतो. काही बाईक रायडरचा ग्रुप खळाळत्या प्रवाहाचा आनंद घेण्यासाठी थांबला होता. आता मोकळ्यात रस्त्याच्या बाजूला काही फुलझाडही दिसत होती. खालचा काळा डांबरी रस्ता धामणीसारखा वळणावळणानं पळत होता आणि आमची गाडी रस्त्याच्या मागावर निघालेली. आता गाडी मोकळ्यात आली. मस्त मोकळं मोकळं वाटलं. कधीपासून एक अदृश्य अवजडपणा मनावर आणि शरीरावर जाणवत होता. आता मोकळं झाल्यासारखं वाटत होतं. एक सायकलस्वार एकटाच खडतर रस्त्यावरून सायकल दामटत चालला होता. अगदी सामानही काहीच नाही. मागं एक छोटीशी बॅग आणि जुजबी साहित्यासहित भाऊ राडा करत होता. मग राडा घालणाऱ्या मित्राला भेटण्यासाठी आम्ही पुढे जाऊन थांबलो. तर चक्क भाऊ पुण्याचा निघाला ना राव. दोघे मित्र पुण्याहून आलेले. एकाची तब्येत खारदुंगलाच्या डोकं फिरवणाऱ्या थंडीत गणली. तो तसाच माघारी फिरला. पण भाऊंनी डेअरिंग दाखवली. एकटेच भिडले ना भाऊ हुंडर आणि श्योकच्या खडतर प्रवासाला. आणि आता डाव मारायचा पँगॉंगला पोहोचून. भले शाबास. लय भारी वाटलं राव. MH पासिंगची गाडी पाहून त्याचा पण चेहरा खुलला. आता गाडी दुर्बुकच्या मोकळ्या पठारावर पोहोचली. आजूबाजूचा हिमालय वर आभाळफाडीत जणू एकमेकांशी स्पर्धा करत होते. त्यामध्ये मोकळं पठार. उजव्या बाजूला आता मोकळी हिरवीगार गवताची कुरण खुणावत होती. त्यामधून वाहणारा खळाळता शुभ्र प्रवाह. आजूबाजूच्या पर्वतांमुळे ऊन सावल्यांचा खेळ रंगलेला. पल्याडचा पर्वत सोनपिवळ्या उन्हात न्हावून निघाला होता. मध्येच एक बाईकस्वार पँगॉंगकडे निघालेला घाई करताना दिसला. आम्ही त्यालाही पाठीमागं टाकलं. कधी दगडांचे रस्ते तर कधी मोकळी कुरण आमची साथ देत होते. इथला निसर्ग आणि वातावरण दोन्ही आल्हाददायक होते. आता एवढ्या उंचीवर पोहोचलो होतो की उन्हाळ्यातही समोरच्या पर्वतानं बर्फाचे मुकुट धारण केले होते.
अजूनही थंडगार ग्लेशियरचं पाणी आमची पाठ काही सोडत नव्हतं. ते उडू नये म्हणून गाडी सावकाश न्यावी लागायची. आता मावळतीमुळं गाडीच्या आणि आमच्या सावल्याही आमच्यापासून लांब घरंगळत चालल्या होत्या. मावळतीच्या हलक्या उन्हात काही याक उगं कुठं निवांत चरत होते. मोकळ्या वातावरणात याक कुरणात चरताना अनुभवायची पहिलीच वेळ. आनंदाची शिरशिरी अंगभर. मग आम्ही गाडी लावली आणि कुरणातच एंट्री केली.
याक हिमालयातली काय डोळ्यावर झापड आले त्याच्या, त्याला दिसतंय का नाही काय माहिती नाही.
हिरव्यागार कुरणात मध्येच खळखळता प्रवाह आणि बाजूच्या गवतात लांब केसाळ कमरे एवढे याक. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर याक म्हणजे इथल्या गाईच.
ट्रेन केले तुम्ही?
दादा तर लय दिसाची ओळख असल्यागत खेटून आले ना राव. मग आम्हाला बघून भटक्यांची अख्खी फौज कुरणात प्रकट झाली. अजूनही इथल्या रस्त्यांची कैफियत काही संपायचं नाव घेत नव्हती. तुटलेले डांबरी रस्ते, पाणी, दगड आणि चिखल सगळं सारखंच. पण आता पँगॉंग जवळ आलं होतं. समोर लांबवर असलेल्या पाण्याचं दर्शन झालं आणि थोड्याच वेळात आमची एका कमानीतून आत एंट्री झाली. डाव्या बाजूला केवढाले तंबू होते आणि त्याच्या पलीकडं पँगॉंग. केवढं भव्य, दृष्टीत मायना इतकं. अख्खा पँगॉंग आपण आता पुढच्या भागात पाहू. आणि जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.